गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता अनेक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद केले जात आहेत. काही दिवसांपूर्वी यवतमाळमधील 27,000 महिलांचे अर्ज बाद करण्यात आले होते. त्यानंतर आता अमरावती जिल्ह्यातील तब्बल 21,937 महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. अमरावती जिल्ह्यातील 47 महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडला आहे. सध्या अमरावतीतील 6,95,350 महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. विविध कारणामुळे 21,000 महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. त्यामुळे या महिलांना आता कधीच या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. आता लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची नोंदणी बंद झाली असून त्यामुळे इथून पुढे कोणालाही या योजनेसाठी अर्ज करता येणार नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थ्यांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना या योजनेतून बाद करण्यात आले आहे. अमरावतीमधील 21,000 महिलांचे अर्ज देखील या कारणामुळेच बाद केले आहेत. महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त, त्यांच्याकडे चारचाकी वाहन, इतर योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. त्यामुळे जर तुम्हीही निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला असेल तर तुम्हालाही योजनेचा लाभ मिळणार नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.